New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथे शहापूर परिसरातील पत्र्याच्या शेडमधील गादी कारखान्यात शॉर्ट सर्किटनं आग लागून तयार गाद्या, कापसाचा साठा, मशीन, मोबाईल, इलेक्ट्रिक वजन काटा यासह अन्य साहित्य भस्मसात झालं. या घटनेत सुमारे 5 लाखाचं नुकसान झालंय. महापालिकेच्या 2 अग्निशामक दलाच्या बंबांनी पाण्याचा मारा करून ही आग आटोक्यात आणली. इचलकरंजी येथे शहापूरमधील साईनगर करांडे मळ्यात सलीम नदाफ यांचा एका पत्र्याच्या शेडमध्ये गादी कारखाना आहे. नदाफ यांनी सोमवारी रात्री नेहमीप्रमाणे हा कारखाना बंद केला होता. भागातील नागरिकांना आज सकाळी या बंद कारखान्यातून धूर येत असल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे नागरिकांनी नदाफ आणि शहापूर पोलिसांशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली. मदत कार्यासाठी नागरिकांनी कारखान्याचा दरवाजा उघडला असता आगीचे लोट बाहेर येत होते. त्यामुळे महापालिकेच्या अग्निशामक दलास पाचारण करण्यात आलं. नागरिकांनी महापालिकेच्या अग्निशामक दलाच्या 2 पाण्याच्या बंबांनी आगीवर पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणली. मात्र या घटनेत तयार गाद्या, कापसांचा साठा, ड्रावरमध्ये ठेवलेला मोबाईल, इलेक्ट्रिक वजन काटा, मशीन आणि टेबल यासह अन्य साहित्य जळून खाक झाल्यानं सुमारे 5 लाखाचं नुकसान झालंय. याबाबत शहापूर पोलीस ठाण्यात नोंद करण्याचं काम सुरू होतं.